Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आम्हा सर्वांचे लाडका मित्र आकाश भाऊ रद्दडगी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर राबवण्यात आले व अनाथ आश्रम येथे संध्याचे भोजन देण्यात आले. तसेच अनाथ मुलांच्या सोबत वाढदिवस साजरा करण्यात आले. या प्रसंगी रामदास मगर मेंबर, अप्पू अण्णा कडगंची, व्यंकटेश मामा कोळी, आकाश भाई झिंगाडे, भूतप्पा शाखापुरे, राजकुमार शिवशेट्टी, अजय परीट, अल्ताफ पठाण, नागेश परीट, प्रशांत तेली, प्रशांत बिराजदार, साहेबलाल नदाफ, अमीर नदाफ, पैगंबर नदाफ, भागेश गवंडे, सिकंदर नदाफ, सचिन शिवशेटे, उमेश मुंडेसे, हर्ष गायकवाड, शुभम कोठे, रैना, ऋतिक, प्रेम आदी उपस्थित होते. आई साहेब प्रतिष्ठान.
आमचं मन बघायचं असन तर आमच्या सोबत राहून बघा आणि आमची ताकद बघायची असन तर आमच्या विरोधात जाऊन बघा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.